2024 लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाचे झंझावती दौरे सुरू आहेत. बैठकांचं सत्र, जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि उमेदवारांची निश्चिती केली जाते. अशातच मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघापैकी सर्वाधिक कस हा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी लागणार आहे. अमोल कीर्तीकर, संजय निरुपम, रामदास कदम, गजानन कीर्तीकर यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक चकमक उडाली होती. यांची नावे सातत्याने माध्यमांसमोर चर्चेत येत आहेत. यामुळे 2024ची लोकसभेसाठीची लढत ही अतिशय रंजक ठरणार आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास काय याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. सध्या उत्तर पश्चिमचे स्टँडिंग खासदार आहेत गजानन कीर्तीकर. या मतदारसंघाचा गेल्या 5 वर्षाचा इतिहास पाहिला तर 2005 नंतर इथे डिलिमिटेशन झाल्याने गोरेगाव, अंधेरी, वर्सोवापर्यंत हा लोकसभेचा मतदारसंघ विस्तारला गेलाय. कोणत्याही एका पार्टीला आपला प्रभाव दीर्घकाळ इथे टिकवता आला नाही. काँग्रेस, भाजप यासह पूर्वीची जनता पार्टी, शिवसेना असा बदल या मतदारसंघामध्ये राहिलाय. 1999 आणि 2004 सुमारे 18 वर्ष याच मतदारसंघामधून काँग्रेसचे सुनील दत्त खासदार राहिलेत. पुढे त्यांचं निधन झाल्याने त्यांची मुलगी प्रिया दत्त ही पोटनिवडणुकीसाठी उतरली आणि विजय मिळवला. मात्र 2009 मध्ये काँग्रेस पार्टीने गुरुदास कामत यांना तिकीट दिलं. मात्र काँग्रेसकडून सत्ता खेचून आणत गजानन कीर्तीकर यांनी 2014 आणि 2019 मध्ये दोन्ही वेळेस काँग्रेसच्या उमेदवाराला धूळ चारली. 2019 लोकसभा मतदारसंघाचा निकाल आपण पाहिला तर संजय निरुपम यांना 3,09,735 मतं मिळाली, तर शिवसेनेचे गजानन कीर्तीकर यांना 5,70,063 मते मिळाली. 2014 मध्ये काँग्रेसकडून उमेदवार राहिलेले गुरुदास कामत यांना 2,81,792 मते मिळाली, तर गजानन कीर्तीकर यांना 4,64,820 मते मिळाली. या निवडणुकीमध्ये मनसेकडूनही महेश मांजरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांना फक्त 66,088 मते मिळाली. या मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न काय ते देखील पाहूया. या मतदारसंघामध्ये नागरी सुविधा, गोरेगाव फिल्म सिटीचा विकास आराखडा, वाहतुकीचे प्रश्न, SRA, Sanjay Gandhi उद्यान, कोस्टल रोड हे प्रमुख मुद्दे आहेत. सध्याची मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेची परिस्थिती काय हे देखील पाहूया. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेची यंदाची लढत अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण आहे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होणारी लढत. अर्थात फूट पडल्याने तेढ निर्माण झालेत. अशातच महायुती आणि महाविकास आघाडीतील मित्र पक्षातच लढत सुरू आहे. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसमधील संजय निरुपम यांनी थेट ठाकरे गटाला शिंगावर घेत ठाकरेंकडे असणाऱ्या खासदारांचाच उल्लेख केलाय. ठाकरे गटाने 23 लोकसभेच्या जागेवर दावा ठोकला असून त्यापैकी मुंबईतील 3ही जागेवर ठाकरेंचा शिलेदार उतरणार असल्याचं जाहीर केलंय. त्यापैकी एक आहे मुंबई पश्चिम उत्तर मतदारसंघ.
अमोल कीर्तीकरांना या मतदारसंघातून उमेदवारी ठाकरे गटाकडून दिली जाणार आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे संजय निरुपमही इच्छुक असल्याने ठाकरे आणि काँग्रेसमध्ये याच मतदारसंघावरून शाब्दिक रणधुमाळी सुरू आहे. महायुतीबद्दल सांगायचं झाल्यास शिवसेना शिंदे गटातील वाद हा चव्हाट्यावर आला होता. गजानन कीर्तीकर लोकसभेसाठी उभे राहिले नाही तर सिद्धेश कदम उमेदवारी मागतील आणि तो आपला हक्क आणि अधिकार आहे. पण गजाभाऊ जर का इकडे उभे राहिले नाही तर सिद्धेश कदम उभे राहणार नाहीत, असंही रामदास कदम यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. गजानन कीर्तीकर आणि रामदास कदम यांच्यातील वाद हा उफाळून आला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मध्यस्थी घ्यावी लागली होती आणि वाद मिटवावा लागला होता. यातच भर म्हणून अभिनेत्री माधुरी दीक्षितही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. भाजपकडून खासदारकी लढतील अशी माहिती होती. मात्र या चर्चा माधुरी दीक्षित यांनी फेटाळून लावल्यात. मतदारसंघातील प्रभाव पाहिला तर 6 विधानसभेचे मतदारसंघापैकी 3 भाजप आणि 3 शिवसेना ठाकरेंच्या ताब्यात आहे. यामुळे मतदारसंघ ताब्यात घेण्यापासून ते उमेदवार निश्चितीपर्यंत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात रणधुमाळी उडणार आहे. याबद्दलची प्रत्येक अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. तुमच्या Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.